हे 100 नियम पाळा आणि 100 वर्षे निरोगी आयुष्य जगा. 1. फ्रीजमधले थंड पाणी कधीही पिऊ नका. त्याऐवजी माठातील नैसर्गिक थंड पाणी प्या. 2. एका दमात पाणी पिऊ नका, कारण त्यामुळे छातीत दुखू शकते. 3. शरीरात पाण्याची कमतरता झाल्यास ओठ काळे पडतात. 4. आल्याचे पाणी प्या, यामुळे रक्ताभिसरण सुधारण्यास मदत होते. 5. आहारात साखर आणि मिठाचा वापर कमीत कमी करा. 6. सॅलड, दही, ताक यांसारख्या पदार्थांमध्ये काळे मीठ आवर्जून वापरा. 7. सकाळी रिकाम्या पोटी पपई खाणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. 8. फॅटी लिव्हरचा त्रास असणाऱ्यांनी दूध पिणे टाळावे. 9. टोमॅटो सूप पिणे वजन कमी करण्यासाठी फायदेशीर ठरते. 10. चेहऱ्यावरील काळे डाग आणि पिंपल्स कमी करण्यासाठी रोज गुळाचा एक छोटा खडा खा. 11. लघवीचा त्रास वारंवार होत असेल तर भाजलेले हरभरे खा. 12. जेवताना नेहमी लहान घास घ्या. तोंड भरून घास घेतल्यास पोटाची चरबी वाढते. 13. दुधात वेलची घालून प्यायल्यास थकवा दूर होतो. 14. जेवताना अन्नाचा वास घेतल्याने अपचन होऊ शकते. 15. दह्याचे पाणी प्यायल्याने यकृत, लिव्हर स्वच्छ होते. 16. पेरू खाल्ल्याने आळस आणि नैराश्य दूर होते. 17. ज्यांना पोटाचे आजार आहेत त्यांनी आहारात मसूर डाळीचा नक्की वापर करावा. 18. फ्रीजमध्ये रात्री ठेवलेला भात सकाळी खाऊ नका, त्यामुळे पोटाचे विकार होऊ शकतात. 19. सकाळच्या न्याहारीमध्ये अंडी, रवा, पोहे, फळांचा रस आणि मोड आलेली कडधान्ये यांचा समावेश करा. 20. घाईघाईने जेवल्याने हृदयरोग आणि लठ्ठपणा वाढतो, म्हणून नेहमी हळूहळू आणि सावकाश जेवा. 21. संध्याकाळच्या नाश्त्यात मखाणे खाल्ल्यास बद्धकोष्ठता आणि पोटाचे आजार टाळता येतात. 22. कोल्ड्रिंकऐवजी फळांचे ताजे रस, लिंबू पाणी, लस्सी, उसाचा रस आणि ताक प्या. 23. पोटदुखी आणि जळजळ कमी करण्यासाठी पुदिन्याचे सेवन करा. 24. रात्री जेवल्यानंतर लगेच झोपू नका. किमान 100 पावले चाला, म्हणजेच शतपावली करा. 25. जास्त चहा प्यायल्याने दात आणि हिरड्या खराब होतात. 26. जास्त साखरेचा चहा प्यायल्याने शरीरातील चरबी वाढते आणि लठ्ठपणा येतो. 27. दुपारच्या आणि रात्रीच्या जेवणानंतर लसणाची एक पाकळी अवश्य खा. यामुळे वजन कमी होण्यास मदत होईल. 28. ज्यांचे वजन वाढत नाही त्यांनी रोज किमान 5 ते 6 काजू खावेत. 29. केळ्यामध्ये थोडे काळे मीठ टाकून खाल्ल्यास बद्धकोष्ठतेचा त्रास होत नाही. 30. दिवसभरात दालचिनीचा एक छोटा तुकडा चघळल्यास आरोग्यात लक्षणीय सुधारणा होते. 31. लसूण कधीच फ्रीजमध्ये ठेवू नका, कारण त्यामुळे त्याचे औषधी गुणधर्म नष्ट होतात. 32. थकवा जाणवत असेल तर गुळाचा एक खडा खा. यामुळे त्वरित ऊर्जा मिळेल. 33. अपचनाचा त्रास कमी करण्यासाठी जेवणात ओव्याचा वापर करा. 34. रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी चप्पल न घालता चाला. यामुळे डोळ्यांचे आरोग्य सुधारेल. 35. दातांनी नखे कधीच कुरतडू नका, कारण त्यामुळे दृष्टी कमजोर होऊ शकते.
36. रोज सकाळी उठल्यावर केस विंचरा, त्यामुळे ते मुळांपासून मजबूत होतात. 37. रोज काही वेळ दोन्ही हातांची नखे एकमेकांवर घासा. यामुळे केस गळती थांबते आणि रक्ताभिसरण सुधारते. 38. लिफ्टऐवजी पायऱ्यांचा वापर करा. जिना चढण्या उतरण्यामुळे शरीर लवचिक आणि निरोगी राहते व कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. 39. अंघोळीपूर्वी लघवी होणे हे पोटाचे आरोग्य धोक्यात असल्याचे लक्षण असू शकते. 40. गरजेपेक्षा जास्त झोपल्याने स्मरणशक्ती कमी होऊ शकते. 41. रात्री मंद दिव्याच्या प्रकाशात झोपा. यामुळे नैराश्याचा, डिप्रेशनचा धोका कमी होतो. तीव्र प्रकाशात झोपणे टाळा. 42. सकाळी उठल्याबरोबर मोबाईलचा वापर करू नका, अन्यथा डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. 43. लोकांमध्ये मिसळा आणि सामाजिक बना, यामुळे मानसिक आरोग्य चांगले राहते. 44. एकटे राहिल्याने मानसिक आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. 45. एकटेपणा दूर करण्यासाठी मित्र आणि कुटुंबासोबत वेळ घालवा. 46. जीवन सुंदर बनवण्यासाठी नृत्य, संगीत, गायन किंवा इतर आवडीचे छंद जोपासा. 47. रोजच्या धावपळीच्या जीवनातून ध्यान आणि योगासाठी वेळ काढा. 48. एकटेपणा वाढल्यास भूक न लागणे, वजन कमी होणे, डोकेदुखी, अस्वस्थ वाटणे यांसारख्या समस्या वाढू लागतात. 49. त्वचा सुंदर आणि टवटवीत दिसण्यासाठी सर्व ऋतूंमध्ये सनस्क्रीन वापरा. यामुळे त्वचेचे सूर्याच्या हानिकारक किरणांपासून संरक्षण होते. 50. रोज केस धुतल्याने केसगळतीची समस्या वाढू शकते. 51. हातपाय काळे पडल्यास दुधात बेसन, हळद आणि चंदन मिसळून लावा. 52. हिवाळ्यात अतिगरम पाण्याने केस धुतल्यास केसांचा नैसर्गिक ओलावा कमी होऊन केसांमध्ये कोंडा होतो. 53. अंड्यामध्ये लिंबाचा रस मिसळून केसांना लावल्यास केस मुलायम आणि चमकदार बनतात. 54. श्वास घेण्यास त्रास होणे हे गर्भाशयाच्या कर्करोगाचे एक लक्षण असू शकते. 55. पोटदुखी, अपचन किंवा सतत उलट्या होणे ही कर्करोगाची लक्षणे असू शकतात. 56. ज्या महिला व मुलींची मासिक पाळी अनियमित आहे त्यांनी पुदिन्याच्या पानांचा चहा करून प्यावा. तर मंडळी, वरील टिप्सपैकी तुम्ही आजपासून कोणत्या टिप्स फॉलो करणार आहात? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. हा व्हिडिओ तुमच्या प्रियजनांना व्हॉट्सअप आणि फेसबुकच्या माध्यमातून अवश्य शेअर करा आणि आपल्या ओनली मराठी यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.